नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना निरोगी व उदंड आयुष्य लाभण्यासाठी शिवसेना डोंबिवली शहरातर्फे मानपाडा विभागातील तीर्थक्षेत्र पिंपळेश्वर मंदिरात आज मंगळवारी अखंड शिवजप अनुष्ठान आणि होम हवन सोहळा संपन्न झाला.
राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा ९ फेब्रुवारी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा ४ फेब्रुवारी रोजी असलेल्या वाढदिवसाचे औचित्य साधून कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे आणि डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण शिवसेनाच्या वतीने मंगळवार दिनांक ४ फेब्रुवारी २०२५ रोजी सकाळी ९ वाजता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी होम हवन पिंपळेश्वर मंदिरात करण्यात आले होते. सदर शिवजप अनुष्ठान होम हवन सोहळ्यासाठी कल्याण ग्रामीण आमदार तथा डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, माजी महापौर विनिताताई राणे, ज्येष्ठ नगरसेवक विश्वनाथ राणे, डोंबिवली शहर शिवसेना सचिव संतोष चव्हाण, तालुका सचिव बंडू पाटील, डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ पाटील, कार्यालय प्रमुख प्रकाश माने, उपशहर प्रमुख गजानन व्यापारी, दिनेश शिवलकर, उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, माजी नगरसेवक पंढरी पाटील, विकास देसले, सहकार्यालय प्रमुख धर्मराज शिंदे, सतीश मोडक, डोंबिवली पूर्व महिला शहर संघटक स्वाती हिरवे, डोंबिवली पश्चिम महिला शहर संघटक केतकी पोवार आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा असलेला 9 तारखेला वाढदिवस आणि या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट, किंग मेकर, सिंगम असे असलेले आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला 4 तारखेला वाढदिवस आणि या दोघांच्या वाढदिवसानिमित्त या पंचकृषीतला असलेला हा सागाव येथील पिंपळेश्वर मंदिर, पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांना यश निर्माण व्हावे त्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहराच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मी संपूर्ण या कल्याण ग्रामीण भागातले जे 27 गावं असेल, 14 गाव असेल, दिवा असेल, डोंबिवली शहर असेल, येथील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या निलजे आणि खिडकाळी येथील रेल्वेवरील ब्रिज 5 तारखेपासून 10 तारखेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे.
आणि त्याच्यासाठी सर्व वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे वाहतूक विभागाच्या माध्यमातून. तर पर्यायी रस्त्याचा वापर करावा, जेणेकरून कुठेही वाहतुकीची अडथळा निर्माण होणार नाही, अशी मी नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो.
तीर्थक्षेत्र श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर या पवित्र ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा 9 फेब्रुवारीला वाढदिवस आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार, संसद सदस्य डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने या पवित्र क्षेत्री महामृत्युंजय जप आयोजित यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. निश्चितपणे हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, त्याचप्रमाणे जनसेवा आणि लोकसेवा करण्यासाठी त्यांना पाठबळ मिळालो याकरता आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महामृत्युंजयाचं फार महत्त्व आहे आणि त्यामुळेच शुभ कार्य येथे आरंभलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.